सुलतानभाई हवालदार हे या ठिकाणी आपल्या आयुब शेठ सुलतानभाई हवालदार हे या ठिकाणी आपल्या सर्व बैलगाडा मालकांना आणि आपल्या रांगडा पिक्चर बद्दल, सिनेमाबद्दल या ठिकाणी 2 मिनिटं या ठिकाणी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतील. आणि ते करत असतानाच खऱ्या अर्थानं हा रांगडा सिनेमा या ठिकाणी येत्या 12 जुलैला संपूर्ण महाराष्ट्रामध्येच या ठिकाणी वन टाइम रिलीज होणार आहे. याची तमाम सर्व बैलगाडा मालकांनी याची नोंद घ्यायची. आणि आदरणीय याकूबाई, आपल्याला विनंती असेल आपण सर्व बैलगाडा मालकांनी या ठिकाणी आभार मानावेत.
नमस्कार. आज आपण रांगडा चित्रपटाच्या प्रमोशनसाठी मी आज एवढा मोठा घाट भरवला. हा घाट मी भरवला म्हणण्यापेक्षा आज आमच्या तालुक्यातील 3 गावांनी पूर्ण ताकद लावून या घाटाला सहकार्य केलं, त्यामुळे घाट एवढा सक्सेसफुली पूर्ण भरला. आणि पिंपळगाव रोठा, कारेगाव आणि टाकळी ढोकेश्वर ग्रामस्थांचा प्रथमतः मी सर्वांचा आभार मानतो. आज एवढं मोठं नाव तालुक्यात झालं, आज या सगळ्या मित्र परिवारामुळे माझं झालं. आज आपला बैलगाडा शर्यत आणि कुस्तीवर आधारित आपला जो चित्रपट आहे रांगडा चित्रपट, येत्या 12 जुलैला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चित्रपट प्रदर्शित होतोय. आणि हा चित्रपट बैलगाडा क्षेत्रावर मी केला होता. आणि माझी इच्छा होती की मी ज्यावेळेस चित्रपटाला सुरुवात केली सगळे म्हणले का कशाला बैलगाडाच्या नादी लागतो, कशाला पिक्चर करतो, पण मला 100% खात्री की मी माझ्या चित्रपटातून सक्सेस, मला फक्त बैलगाडा मालकच मला याच्यातून सगळं सक्सेसफुल करून देतील. आणि आज प्रत्येक गाडा मालकाच्या घरात पोहोचण्यासाठी माझ्याकडे वेगळा पर्याय नव्हता. मी बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलं. माझ्या सर्व मित्र परिवारांनी आज सगळ्यात म्हणजे एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की या बैलगाडा शर्यतीच्या घाटासाठी मी स्वतः माझ्या खिशातून एकही रुपया खर्च केला नाही. जे आहे ते सगळे माझ्या मित्र परिवाराने, माझ्या जीवाच्या माणसाने सगळे केलेले. आणि आज मी संपूर्ण महाराष्ट्राला सांगू इच्छितो की एक बैलगाडा मालक जीवाला जीव देण्यासाठी काय करू शकतो. आज एवढी गर्दी प्रमोशनला कुठेच कशी अवेलेबल झाली नसती, एवढी गर्दी आज मला बैलगाड्याच्या घाटामध्ये अवेलेबल झाली. आणि या बैलगाड्याच्या घाटात मी एक विशेष आभार मानू इच्छितो शेवटचं फक्त आमचे बाळश्राम नाना पायमोड्यांचं. आज एखादी चुकी झाली ना आपला बाबा आपल्या पोराला बोलतो, पण मी फक्त नानाला म्हणलं नाना रांगडा केसरी भरवायची, मी एकही दिवस घाटावर डोकाला सुद्धा आलो नाही. मी काल सकाळी मी घाटावरती आलेलो आहे, तोपर्यंत माझं काय असेल मागच्या पुढचं सगळं नानांनी बघितलं. एवढा टोकनला लोकांनी त्रास दिला, पण नानांनी सगळं माझ्या खात्यात तो त्रास सहन केला. आणि मी संपूर्ण बैलगाडा मालकांना एक आवाहन करतो की येत्या 12 जुलैला रांगडा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित होतोय. आणि आपण ज्या पद्धतीने एक मी फक्त तुम्हाला विनंती करतो सगळ्यांना की आपण कुठेतरी एखाद्या कार्यक्रमाला रॉयल एंट्रीमध्ये जातो, आपण फिरत फिरत नाही का एन्जॉयमध्ये, तर मी सगळ्यांना विनंती करतो की प्रत्येक गाडा मालकांनी आपापली सगळी संघटना घेऊन आपल्या जवळच्या चित्रपटाला चित्रपटगृहामध्ये चित्रपट बघायला जावं.
आणि मी माझ्या संपूर्ण मित्र परिवारांचं या ठिकाणी आभार मानतो की भावांनो, मला आई शपथ कधी वाटलं नव्हतं का तुम्ही मला एवढं सहकार्य करसाल, एवढं प्रेम द्यासाल. आज जे माझं नाव झाले आज रांगडा चित्रपट डिरेक्टर, हा मी फक्त माझं नाव आहे, पण ही सगळी ताकद तुमच्या मित्रांची आहे. तर संपूर्ण मित्र परिवारांचं मनापासून आभार मानतो आणि जास्त वेळ घेत नाही. आणि आपल्या सगळ्यांच्या गळ्यातील ताईत मन्याबाईला मी शेवटची भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो.
धन्यवाद आयुब शेठ.
धन्यवाद आयुबाई. आपलं परत एकदा या ठिकाणी गाडी मालक.
फायनलचा नेम सांगा.